या माझ्या दलित बांधवानो, रंजल्यानो आणि गांजल्यानो, देईन तुम्हाला करून मी खुले, काळाराम मंदिर चवदार चे तळे, काळाराम मंदिर चवदार चे तळे. या माझ्या दलित बांधवानो, रंजल्यानो आणि गांजल्यानो, देईन तुम्हाला करून मी खुले, काळाराम मंदिर चवदार चे तळे, काळाराम मंदिर चवदार चे तळे. वर्षानुवर्ष हीन लेखुनिया, दूर दूर केले समाजा, धुरा खांद्यावरती वाहिन तयाची, लावून प्राणपणाला. वर्षानुवर्ष हीन लेखुनिया, दूर लोटले या समाजा, धुरा खांद्यावरती वाहिन तयाची, लावून प्राणपणाला. विजयाच्या उभारून पताका, मुक्या नाही फोडून वाचा, चालवायाला विनलुळे पांगळे, काळाराम मंदिर चवदार चे तळे, काळाराम मंदिर चवदार चे तळे. हिंदू मनविता अन दूर राहता, पाहूनही तुमची अवस्था, कुत्र्या परिहीन जीवन का जगता, शिका वाचवाही अस्मिता. हिंदू मनविता अन दूर राहता, पाहूनही तुमची अवस्था, कुत्र्या परिहीन जीवन का जगता, शिका वाचवाही अस्मिता. जागून या आपल्या समाजा, तोडून या जीर्ण रिवाजा, रूढी बंधनातून करीन मोकळे, काळाराम मंदिर चवदार चे तळे, काळाराम मंदिर चवदार चे तळे. शिका संघटित व्हा, जशाला तसे व्हा, द्या आता टोलास टोला. भिनारा नव्हे भीम शमवील आता, विषमतेच्या धगधगत्या ज्वाला. शिका संघटित व्हा, जशाला तसे व्हा, द्याया टोलास टोला. भिनारा नव्हे भीम शमवील आता, विषमतेच्या धगधगत्या ज्वाला.
थेंब थेंब रक्ताचा माझ्या गाडून या समाजाच्या काजा, विजयाच्या नेईन शिखराकडे. काळाराम मंदिर चवदार चे तळे, काळाराम मंदिर चवदार चे तळे. माणूस असून तुम्हा माणसाना माणुसकीची जाण नाही. निंदेपणा सोड चल उठ गोवर्धन, जगनात या शान नाही. माणूस असू.